तर बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्नचिन्हाच्या जागी योग्य संख्या लिहायची आहे. अशा प्रकारचे प्रश्न दिलेला आहे, आडव्या संख्या दिल्यात, उभ्या संख्या दिल्यात, तर काय करावं लागेल? तर विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात पहिलं आपण बेरीज करून बघूया. तर बघा 18, 25 आणि 20. तर बघा 8 आणि 5 13 होतात, 3 घेतली इथं, हातचा 1 आला, त्यानंतर 5 आणि 1 6. त्यानंतर खालची संख्या घेऊ आपण 22, 17, 24. तर या ठिकाणी 11, 12, 13, हातचाला 1 आणि 5 आणि 1 6. त्यानंतर आता आपण 21 आणि 19ची बेरीज करून बघूया. तर हे 10 हातचाला 1 आणि हे 40. तर 40मध्ये किती संख्या, कोणती संख्या मिळावी लागेल? तर 63 येईल. तर म्हणून आपण या ठिकाणी 23 ही संख्या मिळवून बघूया. तर 3 आणि हे 6, म्हणून आपलं ऑप्शनमध्ये आपण चेक करायचं आहे 23 ही संख्या कुठं आहे, जिथं असेल त्याला टिक मार्क करायची. तर अशा प्रकारे हा एक्झाम्पल आपण सॉल्व्ह करू शकतो.